जुन्या घटनेचा वाद टोकाला, कुऱ्हाडीने एक घाव दोन तुकडे. मजुराचा हत्येच्या घटनेनं हादरलाय सातपुडा. धारदार कुऱ्हाडीने सपासप वार करत निर्घृणपणे मजुराची हत्या. फाड्या खाजा पावरा, वय वर्ष 40 असं मृत इसमाचं नाव. पोटाची खळगी भरण्यासाठी पंढरपूर येथे मजुरीसाठी गेलेल्या पोटाची खळगी भरण्यासाठी पंढरपूर येथे मजुरीसाठी गेलेल्या धडगाव तालुक्यातील बिललगाव गावातील फाड्या पावरा हा मजुरी करून परत आपल्या गावी आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी घडलाय हा हत्याकांड. नदीवर अंघोळीला जात असताना पूर्वीच्या शेतीच्या वादातून संतप्त झालेल्या गावातील काहींनी लाथाबुक्क्यांनी मारहाणीनंतर धारदार कुऱ्हाडीने केला हल्ला. 3 जणांविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. हत्या करणारे तिघे आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. तर मृतदेह शवविच्छेदनासाठी धडगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय.